Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये जपमाळेत एकशे आठ मणीच का असतात, यामागचं विशेष कारण काय आहे हे जाणून घेणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वैदिक शास्त्रानुसार देवाची उपासना करताना जप करण्यासाठी माळ आवश्यक असते. यामध्ये रुद्राक्षापासून बनलेल्या माळेला सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात देवी देवतांची उपासना करताना माळेचा जप करण्याची प्रथा आहे. पूजापाठमध्ये माळेचा जप हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही दररोज अत्यंत भक्तिभावाने ज्या माळेचा जप करता त्यामध्ये एकूण किती मणी आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? बहुतांश लोकांना याबाबत काहीच अंदाज नाही आहे. तर या पवित्र जपमाळेत तब्बल एकशे आठ मणी असतात. अशाने एका वेळी एकशे आठ वेळा तुम्ही देवाचे नामस्मरण करत असता. आता या जपमाळेत एकशे आठ मणीच का असतात? यामागे सुद्धा एक धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे, ते आता आपण जाणून घेऊया. वैदिक शास्त्रानुसार देवाची उपासना करताना जप करण्यासाठी माळ आवश्यक असते. यामध्ये रुद्राक्षापासून बनलेल्या माळेला सर्वश्रेष्ठ मानले जाते. या माळेमध्ये विद्युतीय आणि चुंबकीय शक्तीसोबतच कीटकनाशक गुणधर्म असतात. या माळेत एकशे आठ रुद्राक्ष असतात. रुद्राक्ष, तुळस, स्फटिक अशा कोणत्याही गोष्टीपासून बनलेल्या या जपमाळेत एकशे आठ मणीच असतात. यामागचे कारण अनेक लोकांना माहिती नाही, याबाबत आपण जाणून घेऊया. तसेच मनुष्याच्या श्वासासोबत माळेचा अजून एक संबंध आहे. वैदिक शास्त्रानुसार जपमाळेतील एकशे आठ मणींबद्दल विविध मान्यता सांगण्यात आल्या आहेत. त्यातील एक अत्यंत महत्त्वाची मान्यता आपण जाणून घेऊया. मनुष्याच्या श्वासाच्या आधारावर जपमाळेत एकशे आठ मणी स्वीकृत करण्यात आले आहेत. एका दिवसात चोवीस तास असतात आणि या चोवीस तासात एखादा माणूस एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो. त्यातील बारा तास आपल्या कामासाठी दिले जातात. उरलेले बारा तास देवी देवतांच्या उपासनेसाठी असतात. या बारा तासामध्ये व्यक्ती एक हजार आठशे वेळा श्वसनक्रिया करतो. परंतु इतक्या वेळा देवाचे नामस्मरण करणे शक्य होत नाही. त्यामुळे एक हजार आठशेमधील शेवटचे दोन शून्य काढून जो अंक राहतो तितक्या वेळा देवाचे स्मरण केले जाते आणि हा शिल्लक राहिलेला अंक एकशे आठ हा असा असतो. त्यामुळे एकशे आठ मणी जपमाळेत असतात.
यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जपमाळेचा सूर्याशी खास संबंध आहे. ग्रहांच्या यादीत सूर्याला महत्त्वाचे स्थान आहे. सूर्य एका वर्षात तब्बल दोन लाख सोळा हजार कला अर्थातच आकार बदलतो. इतकेच नव्हे तर सूर्य वर्षातून दोन वेळा आपली जागासुद्धा बदलतो. यामध्ये तो सहा महिन्यांसाठी उत्तरायण उत्तरायण तर सहा महिन्यांसाठी दक्षिणायनमध्ये असतो. या सहा महिन्यांच्या कालावधीत सूर्य एकूण एक लाख आठ हजार कला बदलतो. शास्त्रानुसार जपमाळेतील प्रत्येक मणी सूर्याच्या कलेला अर्पण केला आहे. मात्र एक लाख आठ हजार मणी माळेत ठेवणे शक्य नसते. त्यामुळेच या आकड्यातील मागचे तीन शून्य हटवून एकशे आठ या अंकाचा स्वीकार करण्यात आला आहे. एकशे आठ या अंकाबाबत असलेली ज्योतिषी मान्यता काय ते आता आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार या जगाला बारा भागांमध्ये विभागण्यात आले आहे. त्यालाच आपण राशीचक्र म्हणतो. यामध्ये तब्बल बारा राशी अस्तित्वात असतात. या बारा राशी नऊ ग्रहांच्या आधारे कार्यरत असतात. या नऊ ग्रहांचा आणि बारा राशींचा गुणाकार केल्यास एकशे आठ ही संख्या प्राप्त होते. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार जपमाळेत एकशे आठ मणी आहेत. अशा तऱ्हेने मी आज तुम्हाला जपमाळेचे काही महत्त्व, जपमाळेत एकशे आठ मणीच का असतात याच्या मागचे कारण सांगितले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.